नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सरदेसाई वाड्यात छत्रपती संभाजी महाराजांचे भव्य स्मारक उभारणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. बीडच्या शिरूर तालुक्यात एकाला बॅटीने अमानुष मारहाण, तळपायावर दिले बेदम फटके, गृहमंत्री आणि सुरेश धस यांनी उत्तर द्यावे, अंजली दमानिया. राज्य सरकारचा मोठा निर्णय, प्रतिज्ञापत्रासाठी 500 रुपयांचे मुद्रांक शुल्क माफ, विद्यार्थ्यांना मोठा दिलासा. जयकुमार गोरेंनी फेटाळले विनयभंगाचे आरोप, म्हणाले कोर्टाने 2017मध्येच निर्दोष मुक्त केले, आरोप करणाऱ्यांवर हक्कभंग आणणार. आणि अबू आझमींच्या विधानाचे यूपी विधानसभेतही पडसाद, कमबख्त को यूपी भेज दो, उपचार कर देंगे, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ भडकले. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे भयावह फोटो आणि व्हिडिओ समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट निर्माण झाली असून त्याचवेळी हळहळ देखील व्यक्त करण्यात येत आहे. अत्यंत क्रूरपणे संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. या हत्येचे फोटो पाहून केज तालुक्यातील जानेगाव येथील एका तरुणाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अशोक हरिभाऊ शिंदे, वय 23 वर्ष असे या तरुणाचे नाव आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो समोर आल्यानंतर बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. या बंदमध्ये अशोक शिंदे या तरुणाने देखील सहभाग घेतला होता. या बंद आंदोलनानंतर अशोकने घरी येऊन गळफास घेत आत्महत्या केली. गळफास घेण्यापूर्वी अशोकने पुण्यात राहणाऱ्या त्याच्या बहिणीला फोन करून सांगितले की हे सगळे प्रकरण पाहून मला टोकाचे पाऊल उचलावे वाटत आहे. यावर बहीण अश्विनी माने यांनी त्याची समजूत काढली, मात्र तरीही अशोक शिंदे याने गळफास घेत स्वतःचे जीवन संपवले. Jijau Mahasaheb multistate cooperative credit society limited बीडच्या एकूण 4 शाखा असून सदर वित्तीय संस्थेचे विरुद्ध बीड जिल्ह्यात 3 व धाराशिव जिल्ह्यात 2 असे 5 गुन्हे दाखल असून त्यामध्ये 167 कोटी रुपयांचा अपहार केल्याबाबत तपासात निष्पन्न झाले आहे. जिजाऊ माँसाहेब मल्टीस्टेटचा मुख्य प्रवर्तक बबन शिंदे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाल्यापासून सुमारे 1 वर्षापर्यंत आपली वेशभूषा बदलून दिल्ली, नेपाळ, आसाम, उत्तर प्रदेश आदी राज्यात लपून राहत होता. त्यास 5 महिन्यांपूर्वी बीड आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने वृंदावन येथून अटक केली होती. या आरोपीविरुद्ध MPID ॲक्टनुसार पोलीस ठाणे शिवाजीनगर येथे दाखल गुन्ह्यात दिनांक 3/3/2025 रोजी अटक करून न्यायालयाने त्यास 10/3/2025 पर्यंत PCR मंजूर केल्याने त्याला घेऊन 4/3/2025 रोजी जिजाऊ माँसाहेब मल्टीस्टेटच्या बीड शहरातील धोंडीपुरा शाखेतील लॉकरचा ठेवीदार पंचासमक्ष पंचनामा केला असता त्या शाखेतून नगदी 29,080 रुपये रोख रक्कम व 4,00,000 59,040 रुपये सोन्याचे दागिने असे एकूण 4,88,120 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच मुख्य शाखेतील लॉकरचा ठेवीदार व पंचासमक्ष पंचनामा केला असता त्या शाखेतून 17,39,300 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असा दोन्ही शाखेत मिळून 22,27,420 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर मल्टीस्टेटचे मुख्य प्रवर्तक, चेअरमन, संचालक मंडळ यांच्यावर व जंगम मालमत्तेबाबतचा MPID प्रस्ताव शासनास पाठवण्यात आलेला होता. त्याबाबत शासनाने वरील आरोपींच्या मालमत्तेबाबत राज्यपालांच्या नावाने व सहीने अधिसूचना जारी केलेली असून त्यामध्ये सक्षम प्राधिकारी म्हणून उपविभागीय अधिकारी बीड यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी ही विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र श्री वीरेंद्र मिश्र, पोलीस अधीक्षक बीड नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक बीड सचिन पांडकर, पोलीस उपअधीक्षक विशंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली आर्थिक गुन्हे शाखा येथील पोलीस निरीक्षक संतोष, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग, सहाय्यक फौजदार मुकुंद, विष्णू मच्छिंद्र, पोलीस हवालदार विठ्ठल संजय यांनी केले आहे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे हत्येचे प्रकरण ताजे असतानाच बीडमधील आणखी एक घटना समोर आली आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या एका व्हिडिओमध्ये एक पांढरा शर्ट घातलेला व्यक्ती एका व्यक्तीला बॅटने बेदम मारहाण करताना दिसून येत आहे. याचवेळी आणखी काही लोक आजूबाजूला असल्याचेही दिसत आहे. मारहाण करणाऱ्या व्यक्तीचे नाव सतीश भोसले असल्याचे समजते. अत्यंत क्रूरपणे या व्यक्तीला मारहाण केल्याचे दिसून येत आहे. दरम्यान सदरची घटना ही दिनांक 19 फेब्रुवारी 2025 या दिवशी घडली असून याबाबत अद्याप कोणत्याही पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला नाही. त्या पीडित व्यक्तीची तक्रार घेण्यासाठी पोलीस जेव्हा दवाखान्यात गेले तेव्हा तो तक्रार देण्याच्या अवस्थेत नाही असे डॉक्टरांनी सांगितले आणि त्या व्यक्तीला दवाखान्यातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर आरोपी व पीडित व्यक्ती यांच्यात कॉम्प्रोमाइज झाल्याने तो पोलीस ठाण्यात तक्रार द्यायला गेलाच नाही, अशा प्रकारचा खुलासा बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी केला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र असलेल्या शेगाव येथील तालुका क्रीडा संकुलाच्या जागेवरील अनधिकृत वस्ती हटविण्यासाठी दिनांक 4 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता मोठ्या पोलीस बंदोबस्तात बुलडोझर चालवण्यात आला. मागील 2 दशकांपासून या जागेवर अतिक्रमण करण्यात आले होते. मुरारका शाळेजवळ असलेल्या तालुका क्रीडा संकुलाच्या जागेवर अनधिकृत वस्ती वाढलेली होती. मात्र स्थानिक राजकीय हस्तक्षेपामुळे प्रशासनाला कारवाई करता येत नव्हती. अखेर न्यायालयाच्या आदेशाने प्रशासनाने कठोर पावले उचलली असून पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात दिनांक 4 मार्च रोजी सकाळी प्रशासनाने अतिक्रमण हटविण्याची मोहीम सुरू केली. या मोहिमेसाठी अतिरिक्त पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील, शेगाव शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार नितीन पाटील यांच्यासह 5 पोलीस निरीक्षक, 300 पोलीस कर्मचारी, 2 दंगा काबू पथक तैनात करण्यात आली होती. तसेच जिल्हा क्रीडा अधिकारी, तहसीलदार, तालुका क्रीडा अधिकारी, शेगाव नगर परिषदेच्या मुख्याधिकारी डॉक्टर जयश्रीताई बोराडे, अतिक्रमण हटाव पथक या कारवाईत सहभागी झाले होते. युवा दर्पण लाईव्हसाठी प्रमोद मुरेकर, शेगाव.
जामखेड येथील सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांच्या 62व्या वाढदिवसानिमित्त मोफत सर्वरोग निदान शिबिर, गोशाळेतील जनावरांना हिरवा चारा वाटप, मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना आणि वृद्धाश्रमातील वृद्धांना मिष्टान्न भोजन वाटप असे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य संजय सुराणा, सारडा कॉलेजचे अध्यक्ष सुमितलाल कोठारी, इंडो आयरिश हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर दिलीप जोंधळे, धर्मादाय आयुक्त अहिल्यानगर बाबासाहेब शेकडे, मराठवाडा चेंबर ऑफ कॉमर्सचे संचालक चंपालाल लोढा, अशोक मुराई, केंद्रीय गृह मंत्रालयाचे अधिकारी गणेश लकारे, श्रेणिक खाटेर, जैन कॉन्फरन्स राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य पारस मुथा, चंद्रकांत चोरडिया, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष पांडुरंग भोसले, उद्योजक आनंद कोठारी, सैनिक सहकारी बँकेचे व्यवस्थापक संतोष भानगडे, नगरसेवक अमित चिंतामणी, डॉक्टर सुरेश काशीद, विनोद बलदोटा, डॉक्टर उमेश गांधी, विजय कोठारी, अनिल पोखराना, सूरज गांधी, डॉक्टर विशाल हरकर, शांतीलाल गांधी, आनंद नहार, किरण माने, संदीप लबडे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.